आता.
भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्याच्या गौरवार्थ आज विधान परिषदेमध्ये मी विचार मांडले आणि त्यामध्ये जवळजवळ राज्यघटना प्रत्यक्षात येण्याच्या आधी साठ ते सत्तर वर्ष लेजिस्लेटिव्ह काउन्सिल अस्तित्वात आली आणि त्याच्यानंतर एक एक टप्प्याने राज्यघटनेच्या बद्दलचा अंतिम निर्णय झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला म्हणाले होते पहिल्या भाषणामध्ये की सगळा सामान्य लोक एकत्र आले तर देश एक व्हायला वेळ लागणार नाही. त्या वचनाने माझ्या भाषणाची मी सुरुवात केली. राज्यघटनेमधून जे महिलांना अधिकार मिळाले, मतदानाचा अधिकार, हिंदू कोड बिलानुसार हिंदू सक्सेशन ऍक्ट आणि अनेक कायद्यांमध्ये झालेले बदल, त्याचबरोबर बहुपत्नीकत्वाचा निर्बंध आणणारा कायदा याबद्दल मी स्वागत केलं. आणि पुढच्या काळामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा प्रश्न, महिलांचे मानवी अधिकार, याचबरोबर स्त्री शक्ती वंदन विधेयक जे आलेलं आहे त्याला विरोध होऊ नये आणि पुनर्रचना मतदारसंघांची होऊन संख्या आमदारांची आणि खासदारांची वाढणार आहे, त्यामुळे महिलांची संख्या वाढेल तेवढ्याच पुरुष वर्गाचं सुद्धा प्रतिनिधित्व वाढणारच आहे, म्हणून त्यांनी या कामासाठी सहकार्य करावं असं आवाहन केलं. त्याचबरोबर I T act आहे, ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आणि स्टँडअप कॉमेडी सारखे प्रकार यामध्ये केंद्र सरकारची जरी ॲडव्हायझरी असली, म्हणजे सल्ला देणारी नियमावली असली तरी त्याच्यासाठी कुठलाही कायदा नाहीये, तर सरकारने याबद्दल धोरणात्मक निर्णय घ्यावा. त्याचबरोबर I T ऍक्टचा दुरुपयोग करून बरेच लोक महिलांना ट्रोल करतात, अश्लील मेसेजेस पाठवतात, त्यानुसार I T कायद्याच्या मध्ये सुद्धा काही फरक केला जावा. आणि सगळ्यात महत्वाचं, सर्व जाती धर्माच्या महिलांना घटस्फोट, मुलांचा मालकी हक्क, त्याचबरोबर संपत्तीमध्ये वाटा, वारसा कायदा याच्यामध्ये समान अधिकार मिळण्यासाठी समान नागरिक कायदा या दृष्टिकोनातून लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जे माननीय मोदी साहेबांनी आणि अमितजी शहांनी आश्वासन दिलं होतं त्यानुसार पावलं टाकून कुठल्याही समाजाच्या घटकाला केवळ अमुक एका धर्माची म्हणून त्यांना वंचित राहू नये किंवा कुठला धर्म लादण्यासाठी पण समान नागरिक कायदा आणू नये, तर जेंडर इक्वॅलिटी, स्त्री पुरुष समानतेच्या भूमिकेतून समान नागरिक कायदा आणण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारचं सुद्धा आवाहन मी सरकारला केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महिलांची सुरक्षा, गोरगरीब, त्याचबरोबर अमुक एका जातीचे लोक म्हणून होणारा ऑनर किलिंग या सगळ्या प्रश्नांवरती आपल्या कुटुंबांपर्यंत लोकशाही पोचली पाहिजे असं सुद्धा आवाहन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आणि घटनाकारांच्या वती संपूर्णपणाने कृतज्ञता आणि अभिवादन केलेलं आहे.
प्रश्नोत्तर हिंदीत घेते. आज महाराष्ट्र विधान परिषद और विधानसभा में संविधान के गौरव के लिए पचहत्तर साल पूरे हो रहे हैं. इसके लिए आज मैंने अपने विचार सामने रखे और मैंने ये विनंती की है. उसके पहले डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का मैंने बहुत बहुत उनको अभिवादन किया, उनको उनके लिए हम शुक्रगुजार हैं कि हिंदू कोड बिल के साथ साथ महिलाओं को वोटिंग का, मतदान का अधिकार, उसी के साथ साथ महिलाओं के बारे में उनको सहमति देकर ठीक तरीके से प्रक्रिया में लाने के लिए उन घटना समिति ने की हुई कोशिश, इसके बारे में भी हर्ष बताया. लेकिन I T act है या उसी के साथ साथ कई बार ओ टी टी प्लेटफॉर्म्स पे बहुत ही अश्लीलता और हिंसा का जो प्रदर्शन हो रहा है, ग्लोरिफिकेशन हो रहा है, उसके लिए केंद्र सरकार की एक एडवाइजरी तो है, लेकिन वो अमल में लाने के लिए बहुत मुश्किलें हैं. तो उसके बारे में मैंने देवेंद्र जी फडणवीस जी को एक मेमोरेंडम दिया है और उनको ये रिक्वेस्ट की है कि उसके बारे में एक अच्छी सी वो पॉलिसी बनाए. उसी के साथ साथ मैंने ये भी कहा है कि women's rights are human rights and human rights are women's rights. तो इसके लिए महिलाओं के लिए आरक्षण जो है राजनीति में वो भी बहुत जरूरी है और उसके लिए मतदार संघ की पुनर्रचना को कुछ लोग विरोध कर रहे हैं, लेकिन वो विरोध असल में उनका महिलाओं के आरक्षण को है. तो हमारे जो बांधव है राजनीति में, उनको ये समझकर उसके बारे में वो सहयोग दे, सहमति दे, यही हमारी उनसे विनंती है. काय विचार?